नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत Current Affairs Marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे आठ सप्टेंबर दोन हजार पंचवीस. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? सेमिकॉन इंडिया दोन हजार पंचवीस या परिषदेमध्ये सादर केलेल्या भारतातील पहिल्या स्वदेशी बनावटीच्या थर्टी टू बीट मायक्रोप्रोसेसर चिपचं नाव काय आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक C Vikram three two zero one असं या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो या थर्टी टू बीट मायक्रोप्रोसेसर चिपचं नाव आहे. व्ही थर्टी टू व्ही बत्तीस असं जरी लक्षात ठेवलं तरी काय हरकत नाही. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये बारा प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ प्रामाणिकपणे सावकाशपणे पाहण्याचा प्रयत्न करा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? हरियाणा या ठिकाणी टी डी के कॉर्पोरेशनने स्थापन केलेल्या अत्याधुनिक लिथियम आयन बॅटरी उत्पादन प्रकल्पाचे उद्घाटन कोणी केलेलं आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी अश्विनी वैष्णव हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर अश्विनी वैष्णव यांनी या ठिकाणी जे काही अत्याधुनिक लिथियम आयन बॅटरी प्रोडक्शन प्रकल्प आहे त्याचं या ठिकाणी उद्घाटन केलेलं आहे. याच्याबद्दल काही महत्त्वाचे पॉईंट्स आहेत ते लिहून घ्या. तोपर्यंत मला तुम्ही कमेंट करून सांगा हे जे काही अश्विनी वैष्णव आहेत यांच्याकडे कोणत्या मंत्रालयाचा विभाग आहे, एवढंच तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. लिहून घ्या. आत्मनिर्भर भारत उपक्रमाअंतर्गत इलेक्ट्रॉनिक्समध्ये स्वयंपूर्णतेच्या दिशेने भारताच्या प्रवासामध्ये ही एक मोठी प्रगती आहे. दुसरा पॉईंट, देशातील मुख्य इलेक्ट्रॉनिक घटकांच्या निर्मितीवर भारताचे वाढते लक्ष केंद्रित करण्यावर मंत्र्यांनी प्रकाश टाकला. तिसरा पॉईंट, या घटकांमध्ये camera module, printed circuit board, semiconductor आणि बॅटरी यांचा समावेश आहे. तिसरा पॉईंट, या नवीन सुविधेमध्ये smartphone, smartwatch, earbuds, wireless gadgets आणि लॅपटॉप यासारख्या उपकरणांसाठी लिथियम आयन बॅटरी तयार केल्या जातील. आणि शेवटचा पॉईंट, हे दरवर्षी दोनशे दशलक्ष बॅटरी पॅक तयार करण्यासाठी डिझाईन करण्यात आलेलं आहे. या सगळ्या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा, छत्तीसगड तेलंगणा बॉर्डरवरील छत्तीसगड तेलंगणा सीमेवरील करेगुट्टा टेकडीवर राबविण्यात आलेल्या सर्वात मोठ्या नक्षल विरोधी मोहिमेचं नाव काय आहे?
दोन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, ऑपरेशन ब्लॅक फॉरेस्ट. बरोबर, ऑपरेशन ब्लॅक फॉरेस्ट असं या ठिकाणी या ऑपरेशनचं नाव आहे. हे जे काय ऑपरेशन आहे नेमकं कुठे करण्यात आलं तर या ठिकाणी करेगुट्टा टेकडीवर. आणि ही टेकडी कुठे येते तर छत्तीसगड तेलंगणा सीमेवरती येते या ठिकाणी ही टेकडी, ज्याचं नाव आहे करेगुट्टा. आणि या ठिकाणी ही सर्वात मोठी नक्षल विरोधी मोहीम होती, ज्या मोहिमेचं नाव, ज्या ऑपरेशनचं नाव ऑपरेशन ब्लॅक फॉरेस्ट असं नाव आहे. ठीक आहे, प्रश्न आहे ऑपरेशन संदर्भात, तर बाकीचे जे काही नवनवीन ऑपरेशन राबवण्यात आलेले आहेत त्याच्यावरती आपण एकदा चर्चा करूया. लिहून घ्या, ऑपरेशन मुस्कान इलेव्हन, तेलंगणा पोलिसांनी सात हजार सहाशे पेक्षा अधिक मुलांची सुटका केली याच्या अंतर्गत. ऑपरेशन अखल, जम्मू काश्मीरमध्ये अखल खुलसन वनक्षेत्रामध्ये दहशतवादाच्या विरोधात. ऑपरेशन अलर्ट, सीमा सुरक्षा दलाच्याद्वारे स्वातंत्र्य दिवसापूर्वी सीमा सुरक्षा मजबूत करण्यासाठी. ऑपरेशन संस्कार, राजस्थान पोलिसांच्या मार्फत सोशल मीडियावरील गुन्हेगारी कारवायांच्या वाढत्या प्रशंसेस रोखण्यासाठी. ऑपरेशन चक्र, सीबीआय म्हणजेच केंद्रीय अन्वेषण विभाग यांच्याद्वारे आंतरराष्ट्रीय सायबर फसवणूक करणाऱ्या टोळीच्या प्रमुखाला अटक करण्यासाठी. ऑपरेशन कलानेमी, उत्तराखंड सरकारने ढोंगी लोकांवरती कारवाई करण्यासाठी. ऑपरेशन महादेव, जम्मू काश्मीरमध्ये लपलेल्या दहशतवाद्यांना समाप्त करण्यासाठी. ऑपरेशन सहयोग, भारतीय हवाई दल आणि आसाम रायफल्सद्वारे मणिपूरमधील भूस्खलनग्रस्त गावांना मदत करण्यासाठी. आणि ऑपरेशन ब्लॅक फॉरेस्ट, छत्तीस ते छत्तीसगड तेलंगणा सीमेवरती नक्षल विरोधाच्या विरोधामध्ये हे ऑपरेशन राबवण्यात आलेलं आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा, खाण मंत्रालयाच्या सचिव पदाचा अधिकृतपणे पदभार ऑफिशियली हँडओव्हर या ठिकाणी कोणाकडे देण्यात आलेला आहे? ऑफिशियली पदभार कोणी स्वीकारलेला आहे? तीन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, पियुष गोयल असं त्यांचं नाव आहे. त्यांच्याकडे या ठिकाणी जे काय माइन मिनिस्ट्री आहे त्याच्या सेक्रेटरी पदाचा ऑफिशियली पदभार या ठिकाणी देण्यात आलेला आहे. खाण मंत्रालयाच्या सचिव पदाचा अधिकृतपणे पदभार. ठीक आहे, प्रश्न आहे नियुक्ती संदर्भात, तर लगेच नवनवीन नियुक्त्यांवरती आपण चर्चा करूया. किती अभ्यास करता हे महत्त्वाचं नाहीये, केलेल्या अभ्यासावरती रिव्हिजन किती वेळा मारता हे महत्त्वाचं ठरणार आहे. लिहून घ्या, इंग्लंड आणि वेल्समधील सर्वात कमी वयाच्या सॉलिसिटरपदी कृशांगी मेश्राम यांची नियुक्ती. बॉक्सिंग फेडरेशन ऑफ इंडियाचे अध्यक्ष अजय सिंग, टाटा सन्सचे संचालक नोएल एन टाटा, चलनविषयक धोरण समितीचे पदसिद्ध सदस्य इंद्रनील भट्टाचार्य, पंतप्रधान नरेंद्र मोदींचे उपराष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अनिश दयाल सिंग, फसाईचे नवीन सीईओ रजित पुन्हानी, I am एफच्या कार्यकारी संचालकपदी उर्जित पटेल, खर्च विभागातील लेखा नियंत्रक जनरल टी सी ए कल्याणी, जनरल कशाचे, तर या ठिकाणी जनरल डिरेक्टर कशाचे, एस एस बीचे, सशस्त्र सीमा बलाचे नवीन महासंचालक Sanjay Singhal, I A F देखभाल प्रमुख म्हणून संजीव घुर्तिया यांची नियुक्ती, तर खाण मंत्रालयाचे सचिव म्हणून पियुष गोयल यांची नियुक्ती करण्यात आली आहे. पुढचा प्रश्न, दरवर्षी आंतरराष्ट्रीय साक्षरता दिवस इंटरनॅशनल लिटरसी डे केव्हा साजरा करण्यात येत असतो? चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, आठ सप्टेंबरला दरवर्षी या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो आंतरराष्ट्रीय साक्षरता दिवस म्हणून आपण साजरा करतो, इंटरनॅशनल लिटरसी डे. दोन तीन पॉईंट लिहून घ्या. हा दिवस साक्षरतेचे महत्त्व अधोरेखित करण्यासाठी आणि जगभरातील निरक्षरता कमी करण्यासाठी साजरा केला जातो. युनेस्कोने या दिवसाची स्थापना केली असून साक्षरतेमुळे व्यक्ती आणि समुदायांना सशक्त करून अधिक समावेशक समाज निर्माण करता येतो, हे या दिवसाचं मागचं मेन या ठिकाणी साजरा करण्याच्या मागचं मेन उद्देश आहे. ठीक आहे, प्रश्न आहे महत्त्वाच्या दिवसाबद्दल, तर लगेच काय करूया, सप्टेंबर महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या, एक सप्टेंबर ते सात सप्टेंबर राष्ट्रीय पोषण आठवडा, दोन सप्टेंबर जागतिक नारळ दिवस, चार सप्टेंबर राष्ट्रीय वन्यजीव दिवस, पाच सप्टेंबर शिक्षक दिवस, आठ सप्टेंबर आंतरराष्ट्रीय साक्षरता दिवस, दहा सप्टेंबर जागतिक प्रथमोपचार दिवस आणि जागतिक आत्महत्या प्रतिबंध दिवस, अकरा सप्टेंबर राष्ट्रीय वन शहीद दिवस, चौदा सप्टेंबर हिंदी दिवस, पंधरा सप्टेंबर अभियंता दिवस आणि आंतरराष्ट्रीय लोकशाही दिवस, सोळा सप्टेंबर जागतिक ओझोन दिवस, अठरा सप्टेंबर जागतिक बांबू दिवस, एकवीस सप्टेंबर आंतरराष्ट्रीय शांतता दिवस आणि जागतिक अल्झायमर दिवस, बावीस सप्टेंबर जागतिक गेंडा दिवस, सव्वीस सप्टेंबर जागतिक पर्यावरण आरोग्य दिवस आणि जागतिक सागरी दिवस, सत्तावीस सप्टेंबर जागतिक पर्यटन दिवस, अठ्ठावीस सप्टेंबर जागतिक रेबीज दिवस आणि यावर्षी अठ्ठावीस सप्टेंबर सप्टेंबरचा शेवटच्या रविवारी जागतिक नदी दिवस आणि एकोणतीस सप्टेंबर जागतिक हृदय दिवस. ठीक आहे, पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाचवा, The Chola Tigers the Avengers of Somnath नावाचं पुस्तक आहे. हे पुस्तक कोणी लिहिलेलं आहे? पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, अमिश त्रिपाठी असं त्यांचं नाव आहे. तर अमिश त्रिपाठी यांनी या पुस्तकाचं लेखन केलेलं आहे. पुस्तकाचं नाव आहे The Chola Tigers the Avengers of Somnath. बरोबर. प्रश्न आहे पुस्तक आणि लेखकासंदर्भात. तर लगेच नवनवीन प्रकाशित झालेले जे काही पुस्तक आहेत त्यांचे लेखक कोण आहेत त्याच्यावरती चर्चा करूया. लिहून घ्या, M S Swaminathan the man who fed India Priyamvada Jaykumar यांनी, The Weight Loss Revolution Weight Loss Drugs and How to Use Them हे पुस्तक लिहिलं आहे डॉक्टर अमरीश मिथल आणि शिवम वीज यांनी.
Gun Down Murder of an Olympic Champion हे पुस्तक लिहिलं आहे संदीप मिश्रा यांनी. वाय the constitution matters हे पुस्तक लिहिलं आहे न्यायमूर्ती धनंजय यशवंत चंद्रचूड यांनी. जस्टिस डिनाइड जस्टिस लॉस्ट हे पुस्तक लिहिलं आहे कांचन चक्रवर्ती यांनी. In a Praise of Coalition Politics हे पुस्तक लिहिलं आहे मनोज के झा यांनी. Mother Mary Comes to Me हे पुस्तक लिहिलं आहे अरुंधती रॉय यांनी. आणि The Chola Tigers The Avengers of Somnath हे पुस्तक लिहिलं आहे या ठिकाणी कोणी लिहिलेलं आहे? तर अमिश त्रिपाठी यांनी या ठिकाणी लिहिलेलं आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सहावा. राष्ट्रीय संस्थात्मक रँकिंग फ्रेमवर्क दोन हजार पंचवीस मध्ये एकूण सगळ्या श्रेणींमध्ये कोणत्या संस्थेने अव्वल स्थान पटकावलेलं आहे? तर पर्याय क्रमांक C I I T Madras हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर I I T मद्रासने या ठिकाणी अव्वल रँक पटकावलेली आहे. फोटोच्या माध्यमातून सांगायचं म्हटलं तर एक नंबरला आहे I I T Madras, दोन नंबरला आहे I I T Bangalore, तीन नंबरला आहे I I T Bombay, चार नंबरला आहे I I T Delhi, पाच नंबरला आहे कानपूर, त्यानंतर खरगपूर, त्यानंतर रुरकी, त्यानंतर दिल्ली, त्यानंतर दिल्लीमधील जे एन यू दिल्ली आणि नऊ नंबरला या ठिकाणी B H U Varanasi, Banaras Hindu University Varanasi. ठीक आहे, या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत. इंडिया रँकिंग दोन हजार पंचवीस नॅशनल इन्स्टिट्यूशनल रँकिंग फ्रेमवर्कच्या यादीमध्ये एक नंबरला आहे या ठिकाणी I I T Madras आणि आपल्या जवळचं कोण आहे तर I I T Mumbai, ज्याचा रँक आहे तीन नंबरचा. ठीक आहे, पुढचा प्रश्न, मुंबई हायकोर्ट मुंबई उच्च न्यायालयाचे नवीन मुख्य न्यायाधीश म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? सातव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, न्यायमूर्ती श्री चंद्रशेखर असं त्यांचं नाव आहे. त्यांची या ठिकाणी मुंबई उच्च न्यायालयाचे नवीन मुख्य न्यायाधीश म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. पुढचा प्रश्न, अलीकडेच कोणत्या देशाने फेसबुक, एक्स ज्याला आपण ट्विटर म्हणत होतो, ट्विटरचं नवीन नाव आहे एक्स, इंस्टाग्राम आणि यूट्यूब यासह सव्वीस वेगवेगळ्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरती बंदी घातलेली आहे, बॅन केलेला आहे? तर पर्याय क्रमांक ए नेपाळ हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर नेपाळ या देशाच्या अंतर्गत हे जे काही सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्स असतात त्यांच्यावरती या ठिकाणी बंदी घालण्यात आलेली आहे. नेपाळ ज्या देशाचे अध्यक्ष रामचंद्र पौडेल, उपाध्यक्ष राम सहाय प्रसाद यादव, पंतप्रधान के पी शर्मा ओली, मुख्य न्यायाधीश प्रकाश मानसिंग राऊत, राजधानी काठमांडू आणि चलन वापरलं जातं नेपाळी रुपया. पुढचा प्रश्न, भारतातील पहिले स्वदेशी पाण्यात विरघळणारे खत तंत्रज्ञान कोणी विकसित केलेलं आहे? नवव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक D, soluble fertiliser industry association, ज्याला आपण बोलतो एस एफ आय ए, ज्याचा फुल फॉर्म आहे सोल्युबल फर्टिलायझर इंडस्ट्री असोसिएशन. यांनी काय केलेलं आहे? भारतातील पहिलं स्वदेशी पाण्यात विरघळणारं खत तंत्रज्ञान या ठिकाणी हे जे काय फर्टिलायझर टेक्नॉलॉजी आहे ती या ठिकाणी डेव्हलप केलेली आहे. पुढचा प्रश्न, विमा विस्तार योजना कोणाच्याद्वारे सुरू करण्यात आलेली आहे? तर पर्याय क्रमांक C IRDAI, I R D A I, ज्याचा फुल फॉर्म आहे Insurance Regulatory and Development Authority of India, मराठीमध्ये म्हणता येईल भारतीय विमा नियामक आणि विकास प्राधिकरण, यांच्याद्वारे या ठिकाणी विमा विस्तार योजना ही जी काही स्कीम आहे ती या ठिकाणी सुरू करण्यात येणार आहे. पुढचा प्रश्न, जमैका नावाचा एक देश आहे, त्या देशाचे नवीन पंतप्रधान म्हणून कोणाची निवड करण्यात आलेली आहे? तर पर्याय क्रमांक बी अँड्रू हॉलनेस असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? अँड्रू हॉलनेस असं त्यांचं नाव आहे. जमायका नावाचा देश आहे, त्या देशाचे नवीन पंतप्रधान म्हणून त्यांची निवड करण्यात आली आहे. शेवटचा प्रश्न, भारतातील स्टार्टअप्स आणि नवोन्मेषकांना पाठिंबा देण्यासाठी खालीलपैकी कोणत्या बँकेने D P I I T सोबत सामंजस्य करार केलेला आहे? बाराव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक A, I C I C I bank. तुम्ही म्हणताल की सर हे जे काय D P double I T आहे याचा फुल फॉर्म काय? Department for Promotion of Industry and Internal Trade, मराठीमध्ये म्हणता येईल उद्योग आणि अंतर्गत व्यापार प्रोत्साहन विभाग, यांच्यासोबत I C I C I बँकेने या ठिकाणी करार केलेला आहे. कशासाठी? तर जे काय भारतातील स्टार्टअप्स आहेत किंवा जे काही नवोन्मेषक आहेत त्यांना या ठिकाणी पाठिंबा देण्यासाठी, प्रोत्साहन देण्यासाठी. क्लिअर? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होतात आजचे बारा प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काही प्रयत्न आपण सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, दोन हजार पंचवीस मध्ये होणाऱ्या I C C महिला एकदिवसीय विश्वचषक स्पर्धेचे आयोजन कोणत्या देशामध्ये केले जात आहे? भारत, श्रीलंका, वरील दोन्ही की बांगलादेश? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थिनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. तर दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आलं की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे.